नमस्कार मैत्रिणींनो, Komal's creation या यूट्यूब चॅनलवर मी कोमल आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपला सगळ्यांनाच माहीत आहे आपला ब्लाऊजचा बेसिक कोर्स चालू आहे आणि आपण जे क्लास झाला त्यामध्ये काय काय केलं हे पण सगळ्यांच्या लक्षातच असेल. ब्लाऊजवरून आपण मेजरमेंट घेतलं, त्यामध्ये प्लस किती करायचं हे पण झालं आपलं. नंतर पेपर कटिंग पुढचा मागचा भाग पण आपला कट करून झाला. आता आपलं काय राहिलं आहे सांगा बरं, माहीत आहे का सगळ्यांना? आपला आणखीन एक पॅटर्न राहिला कट करायचा, कोणता आहे माहीत आहे सगळ्यांना? आपला राहिला आहे स्लीवचा पॅटर्न कट करायचा, तोच आज आपण बघणार आहोत. आणि काल भरपूर जणींनी आपल्या व्हिडिओची वाट बघितली होती आणि मी आत्ता ठरवलं आहे की संडेला सुट्टी घेऊया आणि सॅटर्डेला ना ज्यांचं कोणाचे आपल्या डाऊट्स आहेत आणि क्लासमधलं कोणाला काही समजलं नाही त्यावर व्हिडिओ असणार आहे आणि तोही जमलं तर लाईव्ह घेईल नाही तर व्हिडिओ सोडल, असं करूयात आपण. तर आज आपण स्लीवचं कटिंग पाहणार आहोत. हे बघा, हा पेपर घेतलेला आहे मी. तर हा कसा फोल्ड करायचा आहे हे बघा, ही फोल्डेड बाजू आहे ती समोर आणि ओपन बाजू आहे ती आपल्या साईडला घ्यायची आहे. आणि पेपरवर दाखवू का मी तुम्हाला, ह्याच्यावर समजत नसेल तर हे बघा, हे पेपर असा फोल्ड केलेला आहे. ब्लाऊजला आपण कशी घडी घेतली होती, ही बंद बाजू आहे ती आपल्याकडे केली होती. हे बघा, हे ओपन बाजू होती ती पुढे होती. पण स्लीव कट करताना असं नाही करायचं आहे. स्लीव कट करताना काय करायचं आहे, ही फोल्ड बाजू वरच्या साईडला घ्यायची आहे आणि ओपन बाजू आहे ती आपल्या साईडला घ्यायची. ठीक आहे, समजलं? हे बघा, ही ओपन बाजू माझ्याकडे, फोल्डेड बाजू वर आहे. पेपरवर मी मार्क केलेला तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे मी या चार्ट पेपरवर तुम्हाला कट करून दाखवते. पण तुम्ही पेपरची घडी अशीच घ्या. आणि हे बघा, 28 ते 34 साईजपर्यंत आपल्याला ही जी स्लीवला घडी पाहिजे असते ना, ती 8 त्या स्लीवच्या घडीची उंची ती 7.5 ते 8 चालते आपल्याला. ठीक आहे, कारण आपला जो दंड घेर आहे ना तो कमी असतो, त्यामुळे ही घडी कमी चालते. आणि 36 38 साईज असेल तर 8.5 9 9ची घडी लागतेच. आता 7.5 8मध्ये भागतं. कोणती साईज? 28 ते 34 साईजपर्यंत. ठीक आहे, तर आता हे बघा, हे सरळ करून घ्यायचे आपल्याला इथे लाईन. हे बघा, ही आधी एक लाईन सरळ करून घ्यायची, ठीक आहे. हे बघा, आणि आता आपल्याला बाहीची उंची किती पाहिजे, मला लागते 3.5. मग आपण काय करणार आहे, जर 3.5 बाही असेल तर आपण 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, ठीक आहे. 1 इंच 3.5. हे जे आपण सिंपल अगोदर आपण सिंपल ब्लाऊज शिवणार आहे अस्तरचा नंतर, मग अस्तरचा ब्लाऊजच्या वेळेस स्लीव कटिंग वेगळी असते आणि सिंपल ब्लाऊजच्या स्लीवची कटिंग वेगळी असते. तर आता 4.5, मी हे 4.5 का घेतलं, तर ही जी पट्टी आहे ना 1 इंचाची, हे बघा हे 1 इंच हे मला फोल्ड करण्यासाठी घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही म्हणसाल 1 इंच वाढवलं, आता पुढे काय करायचं आहे, आता हे 3.5ची आणि पुढे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. हे बघा अर्धा इंच म्हणजे जॉईंट करण्यासाठी, इथला जॉईंट आणि इथलं म्हणजे जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच वाढवलेलं आहे. टोटल किती झाली बाही आपली, हे बघा 5 इंचाची झाली आहे टोटल बाही आपली. मला किती पाहिजे, 3.5. तर आपण पुढे किती वाढवलं, सिंपल ब्लाऊज असेल तर ह्यामध्ये गोंधळ होत असेल तर सरळ 1.5 इंच एक्स्ट्रा वाढवून द्यायचं, ठीक आहे. ही अशी सरळ रेषा मारून घ्यायची. हे बघा ही आहे ती बंद बाजू, ओपन बाजू आपल्याकडं, एवढं लक्षात ठेवा. आणि हे समजलं, इथं हे फोल्ड करण्यासाठी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे आपण आणि हे अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे आपण स्लीवमध्ये जॉईन करताना. आणि हे आहे ते सिंपल ब्लाऊजचं आहे, ठीक आहे. आता खालची साईड जी ओपन बाजू आहे त्या ओपन बाजूकडं काय करायचं आहे, 28 ते 34 साईजपर्यंत हे 2.5 इंचावर खाली मार्क चालतं, ठीक आहे. हे 2.5 इंच इथे, ठीक आहे. आता आपल्याला 2.5 इंच हे केले, आता आपल्याला ह्या पॉईंटवर स्लीवचा शेप द्यायचा आहे. आलं तुमच्या लक्षात? हे बघा, हे पूर्ण आपल्या बाहीची उंची जशी वर घेतली आहे तशीच खाली पण सेम सरळ रेषा ड्रॉ केली आपण, पुढे 1 इंच फोल्ड करण्यासाठी घेतलेलं आहे आपण आणि हे 2.5 इंचावर इथे आपल्याला स्लीवचा शेप द्यायचा आहे. तर हे बघा हा शेप द्यायचा आहे. परफेक्ट शेप कसा प्रकारे दिला जातो, तर हे बघा वरून काय करायचं आहे, वरून 2 इंचावर आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे, ठीक आहे. हे वरून 2 इंच इथं पॉईंट आणि आता ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा असा स्लो शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला.
ठीक आहे, समजलं हे तुम्हाला? एकदम सिंपलमध्ये शेप दिलेला आहे. आणि यामध्येच भरपूर जणींची जम्बलिंग होते की हा शेप व्यवस्थित येत नाही. आणि हा स्लीवचा शेप जर व्यवस्थित असेल ना तर स्लीव जी आहे ती अतिशय व्यवस्थित बसते. आपला मुंड्यापाशी अजिबात चुन्या वगैरे येत नाहीत, एकदम परफेक्ट ॲक्युरेट बसते. आता इथेच मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. हा शेप न देता आता बघा मी ह्या पेनाचा यूज करते, ह्याचं मार्किंग लक्षात ठेवा तुम्ही. हे बघा, हे अडीच आहे ते सेम ठेवायचे. आणि ज्यांना कोणाला व्यवस्थित शेप द्यायला येत नाही, म्हणजे प्रॅक्टिस केली तरी येत नाही, खरं तर हे प्रॅक्टिस करण्यासाठीच आहे हा शेप. ह्या शेपची प्रॅक्टिस करा तुम्ही, म्हणजे 2-3 दिवस तर ह्या शेपची प्रॅक्टिस करा तुम्ही. आणि आता मी इथेच तुम्हाला एक लगेच ट्रिक सांगून देते मी तुम्हाला. तर हा पॉईंट ठीक आहे आणि हा पॉईंट आपल्याला काय करायचं आहे, स्केलनी जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, स्केलनी जोडून घ्यायचं आहे. आणि आता बघा ह्या पॉईंटवरनं शेप द्यायला मी तुम्हाला शिकवते. हे झालं 2.5 इंचाचं, हे झालं सॉरी हे 2 इंचाचं आहे, हे 2.5 इंचाचं आहे. तर ह्या रेषेवरनं शेप कसा द्यायचा, ज्यांना शेप द्यायला येत नाही, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी मी सांगते बघा. हे बघा, ही जी लाईन आहे ना, ह्या लाईनचा ही लाईन वरून हे बघा हे किती भरती आहे 6, तर ह्या लाईनचा मध्य घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, मध्य घ्यायचा आहे, हा मध्य इथपर्यंत. आणि हे जे वरती आहे ते वरती 1 इंच आहे असंच आपल्याला रेषा मारून घ्यायची आपल्याला इथे. हे बघा, ठीक आहे, वरती 1 इंच मी आहे अशी रेषा मारून घेतली. तर आता हे आणि हे पॉईंट कसे जोडायचे ते मी सांगते. हे बघा, आतल्या साईडनं हा शेप देत जायचा आहे, म्हणजे हे आपल्या टेपची ज्या 2 रेषा आहेत ना तेवढ्या इथं तेवढं अंतर ठेवायचं. हे बघा, इथं आणि इथं तेवढं अंतर ठेवलं आहे मी. ठीक आहे, आणि ह्या पॉईंटपर्यंत हे अंतर मिळवत जायचं आहे आपल्याला. वरून दिलं तरी चालतंय, मी वरून देते. हे ह्या रेषेच्या बाहेरून आतमध्ये, म्हणजे ही जी रेषा आहे त्या रेषेच्या आणि ह्या रेषेच्या मध्यातूनही आपल्याला शेप देता आणायचे.
हे बघा, ठीक आहे. हे अशा प्रकारे पण तुम्ही शेप देऊ शकता. पहिली जे सांगितलं त्या पद्धतीनं आणि आता दुसऱ्यांदा ही जी ट्रिक सांगितली त्या पद्धतीनं पण तुम्ही शेप देऊ शकता. दोन्ही पद्धतीनं शेप देऊन घेऊ शकता आणि दोन्ही पद्धतीचे शेप व्यवस्थित सेट होतात. माझ्या अनुभवावरनं सांगते मी तुम्हाला. आता इथे आपल्याला काय असतो, फिश कट देतात. तो फिश कट कसा द्यायचा हा प्रश्न पडतो बरेच जणींना, तर तो पण मी सांगणार आहे. इथेच फिश कट द्यायचा नाही, कशा पद्धतीनं द्यायचा त्याची पण मी एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपल्याला इथं फिटिंग किती आहे, माझी फिटिंग आहे 11ची, ठीक आहे. हे का 11, इथं 11च्या हा 5.5, ठीक आहे. आणि 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन हे आणि हे इथं लाईन मारून घ्यायची आहे. आणि हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी कट करून घेते हा शेप. आता फिश कट इथेच कसा द्यायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. काही वेगळं मार्क वगैरे करायची गरज पडत नाही. हा ह्याच शेपवरनं फिश कट पण देता येतो. आणि ही बाही जी आहे ना, आपण जी शेप देऊन घेतल्या ना, ती परफेक्ट बसते. आता मी जी ट्रिक वापरून स्लीव कट केली आहे ना, तो शेप मी कट करते, कारण मी रेग्युलर असंच करते, स्लीवला शेप असाच देते. मला पण व्यवस्थित असा सिंपल हाताने देता येत नाही, पण मी ह्या ट्रिकनी स्लीवचा शेप व्यवस्थित देऊ शकते, त्यामुळे मी हेच वापरते. आता बघा, ओपन केल्यानंतर हे बघा स्लीव कसा दिसतोय, स्लीवचा शेप आलाय का परफेक्ट, ठीक आहे. आता काय करायचं आहे, हे बघा इथंच आता आपल्याला फिश कटचा शेप द्यायचा आहे. आणि बऱ्याच जणींना फिश कटचा शेप देता येत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा आहे. मी ही ट्रिक सांगते ना, ती खूप उपयोगी पडणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा, त्यामुळे व्यवस्थित बघा. हे बघा, हे आहे बाही आपली फोल्ड केलेली, ठीक आहे. तर काय करायचं, ही बाही आपल्याला वरती 1 इंच सरकवून अशी फोल्ड करून घ्यायची, ठीक आहे. झालं, वरती 1 इंच फोल्ड करून.
हे बघा, ही ट्रिक आहे ना तुम्हाला कुणी सांगणार नाही, पण जे आपले यूट्यूब फॅमिली आहेत ना त्यांच्यासाठी मी खास ह्या ट्रिक सांगणार आहे. जे आपले क्लास जॉईन करतात त्यांच्यासाठी मी अशाच नवनवीन ट्रिक्स ज्या मी यूज करते ना त्या मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे जे जवळचे कोणी असतील त्यांना आपले व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण आयुष्यात स्वार्थी होण्यापेक्षा सारथी होणं खूप महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, आता कलियुग आहे, त्यामुळे पापाचा घडा भरायचा का पुण्याचा आपल्या आपण ठरवा. हे बघा, हे केलं मी वर 1 इंच फोल्ड. आता ह्या शेपनुसार हे जे वरती एक्स्ट्रा, हे बघा, हे फोल्ड केलेले आपण आणि हे खाली एक्स्ट्रा राहिलेले. ठीक आहे, समजतंय तुम्हाला, कळलं? हे कट करून घ्यायचं. जी खालची साईड एक्स्ट्रा दिसते ना ती साईड कट करून घ्यायची आपल्याला. आणि आता बघा फिश कटचा शेप, हे बघा, आता स्लीव फोल्ड केल्यानंतर बघा कसं दिसतंय. हे बघा, आला हा बॅक साईडचा शेप आणि हा फिश कटचा शेप फ्रंट साईडला. हा शेप फ्रंट साईडला येतो, हा शेप बॅक साईडला येतो. कशी वाटली ट्रिक तुम्हाला हे माझी स्लीव कटिंगची, तर कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि स्लीव जोडण्यासाठी आपल्याला कळावं मध्य कुठे, त्यासाठी असा एक नॉच मारून घ्यायचं. हे बघा, इथून स्लीव जॉईन करायची. जी फिश कटचा शेप आहे ती बाजू फ्रंटला जोडायची असती आणि ही जी आहे बाजू ती बॅक साईडला जोडायची असती. आणि हा शेप व्यवस्थित दिला गेला तर बाहीमध्ये गुड्या वगैरे येत नाहीत. जर ही शेप चुकला ना तर बाहीमध्ये भरपूर रिंकल्स येतात. मी भरपूर जणींच्या अंगावर बघते ब्लाऊज, तर ह्या चुका होतात. तुम्ही या ट्रिकनुसार स्लीवचं कटिंग करू शकता. हे बघा, आणि आता आपण ना ब्लाऊज पिसावर हे पार्ट मांडून कसं कट करायचं ते पाहणार आहोत. तर हा बघा, हा मी 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज घेतलेला आहे हा, आणि 34 साईजपर्यंत, 36 साईजला पण ना शॉर्ट स्लीव असेल तर 80 सेंटीमीटरमध्ये ब्लाऊज हा होतोच. तर नीट बघून घ्या मी घडी कशा प्रकारे घालते. हा बघा, हा पूर्ण ओपन केलेला ब्लाऊज आहे. ठीक आहे, तर ही घडी हे बघा अशी घालायची. ठीक आहे, ही घडी अशा प्रकारे फोल्ड बाजू आहे ती आपल्याकडे करायची आणि ओपन बाजू आहे ती पुढच्या साईडला करायची, ठीक आहे. हे बघा, हे व्यवस्थित दिसतंय. आता इथे ना आपण कटिंग केलेले पार्ट घ्यायचे आणि कसे मांडायचे ते नीट पहा. हे बघा, हे मी एवढं फोल्ड केलं, एवढं ओपन ठेवलेलं आहे मी तिकडे पलीकडं. तर हा आहे बॅक साईडचा, तो बॅक साईड इथे मांडून घ्यायची. आपण जे फोल्ड केले त्यामध्ये ॲडजस्ट होते का ते बघायचं. हे बघा, माझी राईट ॲडजस्ट झाले आणि जे नवीन आहेत ना त्यांचं पुढं थोडं कापड राहिलं तरी काय प्रॉब्लेम नाही, चालतं, ठीक आहे. आता फ्रंट साईडचा पार्ट ठेवून बघूया आपण. हे बघा, इथे फ्रंट साईडचा हे ठेवल्यानंतर काय करायचं आहे, चॉकने व्यवस्थित मार्क करून घ्यायचे, व्यवस्थित सेट करायचे. हे बघा, हा कुठला बॅकचा, बॅकच्या बरोबर समोर आपण फ्रंट पार्ट ठेवलेला आहे, ठीक आहे. हे मार्क करून घ्यायचे. मी गळानंतर कट करून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, आणि हा फ्रंट शेप पण व्यवस्थित मार्क करून घेते मी. फ्रंट गळा पण मी नंतर कट करून स्टिचिंगच्या वेळेस घेणार आहे, मी अगोदर घेत नाही त्यामुळे, किंवा केला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, मार्क करून घेते मी. आणि आता क्रॉस पट्टी, ही जी क्रॉस पट्टी ते बरोबर इथं हे काढून टाकायचे मार्क झाल्यानंतर. हे बघा, हे व्यवस्थित ठेवायचे. हे जे मी माप तुम्हाला शिकवलेत ना काढायची, याची प्रॅक्टिस भरपूर करून घ्या. प्रॅक्टिस शिवाय तुम्ही परफेक्ट टेलर होऊ शकणार नाही. हे आणि हे खाली राहते ते आपलं पाठीमागं क्रॉस पट्टी राहते बघा. आणि आता इथे काय करायचं आहे राहिलेल्या भागात, इथे पण आणखीन आपल्याला 2 क्रॉस पट्ट्या लागणार आहेत, ठीक आहे. हे बघा, ही पण क्रॉस पट्टी इथं व्यवस्थित सेट करून ठेवायचे.
व्यवस्थित अगदी आपण जसे पार्ट ठेवलेत ना त्यावरूनच मार्क व्यवस्थित करून घ्यायचे. परफेक्ट कटिंग असेल तर स्टिचिंग परफेक्ट येते. हे बघा, दोन क्रॉस पट्ट्या लागणार आहेत आपल्याला, त्यामुळे आपण दोन्ही क्रॉस पट्टीचा मार्क करून घेतले आणि आता आपण कटिंग करून घेणार आहोत. हे बघा, हे कटिंग करून घेते. हळूहळू कट करताना काय करायचं आहे, आपला जो लेफ्ट हँड आहे ना तो कपड्यावर ठेवायचा आहे आणि राईट हँड आहे ना तो कात्रीला, म्हणजे कोणी जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल तसं हात ठेवून कापड कट करून घ्या, कारण कापड हलता कामा नये. कापड हललं की कटिंग चुकते, त्यामुळे कापड कटिंग करताना कापड हलवून देऊ नका. हे बघा, हे झाला बॅक पार्ट. आता फ्रंट पार्ट अगोदर क्रॉस पट्टीचे तिथनं कट करून घेऊया. हे बघा, मी भरपूर अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलंय, तरी यामध्ये कोणाला अडचणी असतील ना तर तुम्ही कमेंट थ्रू मला विचारू शकता, मी तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नक्की करेल. हे बघा, आता हे क्रॉसपट्टी एक झाली. असं व्यवस्थित जे कटिंग आपण करू ना ते व्यवस्थित एकावर एक करून मांडून ठेवायचे. हे जे तुम्हाला शेप मी म्हणते का, मुंड्याचा शेप नंतर स्लीवचा शेप, हे शेप आहेत ते प्रॅक्टिसशिवाय तुम्हाला व्यवस्थित येणार नाहीत. प्रत्येक वेळेस ट्रिक वापरू नका. जी मी स्लीवच्या कटिंगची सांगितली ती फक्त ट्रिक ज्यावेळेस तुम्ही शेप द्याल आणि कन्फर्म करण्यासाठी ती ट्रिक वापरू शकता, आपला शेप बरोबर आलाय का यासाठी. आणि हे बघा, ही झाली दुसरी क्रॉसपट्टी, कारण दोन्ही साईडला जॉईन करायला आपल्याला एका साईडला दोन क्रॉसपट्टी, अशा टोटल आपल्याला 4 क्रॉसपट्ट्या लागणार आहेत, त्यामुळे 4 80 सेंटीमीटरमध्ये मी सांगितले तसे ब्लाऊज त्या साईजचे ॲडजस्ट आरामात होतात. हे बघा, आणि सुरुवातीला तुम्ही साधे सिंपल ब्लाऊजच कटिंगला घ्या. ही झाली बॅक साईडला आपल्याला लावायला पट्टी. आणि आता राहिलं कोणतं मेजरमेंट, स्लीवचं. तर स्लीवचं पण हे बघा, हे असा ब्लाऊज पीस येतो जो राहिलाय तो असा फोल्ड करून ठेवायचा आणि यावर स्लीवचं पेपर कटिंग ठेवायचं, ठीक आहे. आणि इथे पण काय करायचं, मार्क करून कटिंग करून घ्यायचे. काही काही जण अगोदर स्लीवचं कटिंग करतात आणि नंतर बाकीचे पार्ट मारतात. तसं केलं तरी चालतंय, असं केलं तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही, सेमच होतं. हे बघा माझ्याकडनं हल्लं गेलं, हल्लं थोडं हल्लं की लगेच शेप चुकतो बरं का, त्यामुळे अजिबात हलवून देऊ नका. आणि हे पार्ट आता कसे जोडायचे हे मी आपण नेक्स्ट क्लासमध्ये आपण ते शिकणार आहोत. आज फक्त आपलं कटिंग, ठीक आहे. स्लीवचं कटिंग पण झालेलं आहे आपलं. आणि मी ही शिवलेला ब्लाऊज आहे ना, हा घालून मी तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्यासमोर कटिंग केलं आहे, तुमच्यासमोर शिवणार पण आहे. आपण उद्या ब्लाऊज स्टिचिंग करणार आहोत, त्यामुळे सगळ्या जे जे कोण जॉईन होत आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की ताई मी तुमच्या मापानुसार ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे. आणि हे झालं स्लीवचं कटिंग. आता काय लागणार आहे आपल्याला ब्लाऊजमध्ये, काय लागणार आहे बरं, काय राहिलं आता आपल्याला राहिल्या जे गोट मारतो का आपण ब्लाऊजला साईडला, त्याच्या पट्ट्या राहिल्यात, आता ते कट करून घेणार आहोत आपण. त्या पट्ट्या कशा काढायच्या आणि आपल्याला आईचे आणि हुकाचे हुक असतं त्या पण पट्ट्या राहिलेल्या आहेत आपल्या काढायच्या, ठीक आहे ना, बरोबर ना. तर हे बघा, हे दोन पदरी आहे, तर ही ते दोन पट्ट्या आपल्याला निघल्या, आईची पट्टी आणि हुकाची पट्टी, ठीक आहे. ह्या झाल्या दोन पट्ट्या आपल्या, आई हुक पट्टी. आता आपल्याला काढायचं आहे, आपल्याला काय काढायचं आता, गोटच्या पट्ट्या. आणि त्या गोटच्या पट्ट्या कशा काढायच्या अत्यंत परफेक्ट सांगणार आहे. या पद्धतीने जर गोट तुम्ही मारला ना तर अजिबात पालता वगैरे पडणार नाही आणि फिनिशिंगमध्ये गोट येणार आहे. आपल्याला एक एक इंचाच्या काढून घ्यायच्यात. तर हे जे राहिलेलं आपलं मार्क आहे, हा बघा कुठला शेप दिसतोय तुम्हाला, स्लीवचा शेप दिसतोय बरोबर. तर ह्या स्लीवच्या शेपवरच पट्टी अशी तिरकी ह्या कोपऱ्यामध्ये तिरकी येईल अशी धरायची आणि एक रेषा मारून घ्यायची. आणि हे जे पट्टीचं जे असते ना माप, ते मध्ये 1 इंचाच्या गॅपचंच असतंय. तर ह्या पट्ट्या अशा प्रकारे ठेवून पट्टी अशा प्रकारे ठेवायचे आणि मार्क करून घ्यायचे. हे प्रॉपर 1 इंचाचाच मधला जो डिस्टन्स असतो तो प्रॉपर 1 इंचाचा असतो. हे बघा, मी तुम्हाला मेजर करून दाखवते किती, फक्त बरोबर राईट 1 इंचाचंच आहे. त्यामुळे जी स्केल वापरताय ना तुम्ही त्याच साह्याने अशा तिरक्या क्रॉस आपल्याला गोटसाठी पट्ट्या काढून घ्यायच्या. त्या बघा, काय काय नवीन असतात त्यांचे ब्लाऊज पीस किती मोठा असू द्या त्यांना मांडायचं व्यवस्थित ॲडजस्ट करायचं कळत नाही, किंवा ज्यांनी क्लास केलं त्यांना क्लासमध्ये पण व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं नसतंय. मी अतिशय तुम्हाला डीपमध्ये सांगितलेलं आहे, कारण आपण टाईम वेस्ट करणार नाही. आपला फोकस आहे आपल्याला तुम्हाला मला 4 बेसिक ब्लाऊज शिकवायचे. हे हळूहळू कट करून घेऊ. पूर्ण ह्या महिन्यात 4 बेसिक ब्लाऊज शिकून झालेले आहेत, त्यामुळे आपण टाइमपास किंवा तुम्हाला जमलिंग करणारी मी अजिबात शिकवणार नाही. अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीनं शिकवते मी तुम्हाला. तरी पण कोणाला अडचण येत असेल तरी तुम्ही मला विचारू शकता. हे अशा क्रॉस पट्ट्या काढल्या का नाही अजिबात गोट पालथा पडत नाही. हे बघ, हे जे जॉईंट आहे ते नंतर जॉईंट ओपन करून घ्यायचं. हे झाल्या आपल्या गोटच्या पट्ट्या काढून. हे बघा, तर आजच्या पुरता आज आपण एवढंच क्लासचं कटिंग, आजच्या क्लासमध्ये आपण पूर्ण ब्लाऊज स्लीव कटिंग शिकलेलो आहोत. तसेच मापं कशी टाकायची ब्लाऊज पिसावर हे पण आपण शिकलेलो आहोत. तर आजच्या पुरतं एवढंच. उद्याच्या क्लासमध्ये आपण ब्लाऊज शिवायला घेणार आहोत. फायनली बघा आज कितवा दिवस आहे, आज क्लासचा 6वा दिवस आहे आणि आपण ब्लाऊज शिवायला घेतोय, बरोबर ना? शिवायला घेतोय आपण ब्लाऊज. आणि तुम्ही प्रोफेशनल जिथे पण क्लास जॉईन केले त्यांनीसुद्धा इतक्या लवकर क्लासमध्ये ब्लाऊज शिवायला कट करून घेतले नसतील, बरोबर ना? आणि खरं सांगू का, तुम्ही प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिसनी भरपूर तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि भरपूर छान तुम्हाला ब्लाऊज शिवायला जमतील. तर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि कसा क्लास वाटला ते पण सांगा आणि कोणी कोणी आपला क्लास अटेंड केला आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, कुठून करताय, तुमचं नाव ते सुद्धा मला सांगा. चलो बाय.